नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. मागच्या काही दिवसामध्ये गिरनारला जाण्याचा योग आला. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझी गिरनार यात्रा, गिरनार पर्वतावरील पवित्र गुरु शिखर, goraksh Shikhar, अंबामाता शिखर, तिथले पवित्र कुंड याच्याविषयी माहिती सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. नवरात्रीच्या अगोदर द्वारकाधाम यात्रेला जाण्याचा योग आला. घटस्थापनेला बरोबर घरी पण आले, पण घरी आल्यानंतर घटस्थापनेची तयारी, मग घटस्थापना करायची, नवरात्रीमध्ये देवीची सेवा, नवरात्रीच्या 9 दिवसानंतर दसरा, त्यानंतर कोजागिरी पौर्णिमा, ही सगळं चालू असताना माझी गिरनार यात्रा मला तुमच्याबरोबर शेअर करायला उशीरच झाला. खरं तर या यात्रेमध्ये Girnar Darshan हे आमच्यासाठी अविस्मरणीय ठरले. आम्ही 120 जण होतो. त्यापैकी जवळजवळ 90% लोकांनी गिरनार दर्शनाचा लाभ घेतला. आमच्यापैकी बरेच जण अगदी पहिल्या पायरीपासून ते गुरुशिखरापर्यंत पायी चालत गेले. त्यांच्यामध्ये 68 वर्षाच्या आजीसुद्धा होत्या. ह्या आजींचं मात्र सगळ्यांनी कौतुक केलं. चढाई करत असताना आमच्याबरोबर वयस्कर व्यक्ती होत्या, काहींचे बायपास झालेले होते, काहींचे खुब्यांचे ऑपरेशन झालेले होते. पण सगळ्यांना एकच आश्चर्य वाटत होतं की चरण पादुकांचं दर्शन घेऊन खाली आल्यानंतर की आपण हे इतकं कसं काय चढलो. कारण मी सुद्धा ठरवलं होतं की जिथपर्यंत जमाल तिथपर्यंत चालायचं, नाही शक्य झालं तिथून पुढं पाठीमागं यायचं. पण हे अगदी सहज शक्य झालं. अशक्यही शक्य करतील स्वामी या वचनाची प्रचिती आली. काहीही त्रास झाला नाही. चला आता तुम्हाला गिरनार पर्वताविषयी थोडीफार माहिती सांगते. गिरनार पर्वत हे ठिकाण गुजरात राज्यामध्ये असून जुनागडपासून अगदी 4 ते 5 किलोमीटर अंतरावर हा पर्वत आहे. हा पर्वत याला गुरु शिखर म्हणतात. हे गुरु शिखर चढून जायला 9999 पायऱ्या वर चढून जाव्या लागतात. आता इथं रोपवेची पण व्यवस्था झालेली आहे. रोपवेने गेल्यावर 5000 पायऱ्या कमी होतात. तिथून पुढं मात्र 5000 पायऱ्या ह्या पायी चालत जाव्या लागतात. ज्यांना पायी चालत जाणं शक्य नाही त्यांच्यासाठी इथं डोलीवाले पण असतात. हे डोलीवाले साधारण एका व्यक्तीचे 8 ते 10 हजार रुपये घेतात. त्यात डोलीवाल्यांचे कष्ट हे भरपूर असतात. त्यांच्या कष्टाच्या मानाने हे पैसे तसे कमीच आहेत. आता आपण गिरनारचं धार्मिक महत्त्व बघू. गिरनार पर्वतावर दत्त मंदिर आहे. हे भगवान श्री दत्तात्रयांचं निवासस्थान आहे. या शिखरावर भगवान दत्तात्रयांनी 12,000 वर्ष वास्तव्य केलं आणि ही भूमी पवित्र केली. हे मंदिर एकदम उंच शिखरावर आहे. इथं या परिसरामध्ये आणखीन पण शिखरं आहेत. अंबामाता शिखर आहे, goraksh Shikhar आहे. सर्वात उंच शिखर हे गोरक्षनाथांचं शिखर आहे.
मग त्या खालोखाल दत्त शिखर, गिरनारवर गोमुखी, हनुमानधारा, त्याचबरोबर कमंडलू हे पवित्र कुंड पण आहे आणि पायथ्याजवळ दामोदर कुंड आहे. अंबामाता शिखरावर अंबामाताचे मंदिर आहे, हे एक शक्तिपीठ आहे. त्याचबरोबर goraksh Shikhar ही गोरक्षनाथांची tapobhumi आहे आणि गुरु शिखर ही भगवान दत्तात्रयांची tapobhumi. गुरु दत्तात्रय आणि गोरक्षनाथ हे गुरु शिष्य. गोरक्षनाथांनी आपल्या गुरुला म्हणजे गुरु दत्तात्रयांना विनंती केली की तुमच्या चरणांचे मला रोज दर्शन व्हावे. असं म्हणतात की म्हणूनच गुरु शिखर हे गोरक्ष शिखराच्या उंचीपेक्षा लहान आहे. गुरु शिखराची उंची ही कमी आहे. गोरक्षनाथांना रोज गुरुचरण पादुकांचे दर्शन व्हावे म्हणून. आणि आपण जेव्हा चरण पादुकांचं दर्शन घेण्यासाठी चालत असतो त्यावेळेला अगोदर आपल्याला goraksh शिखरही लागतं. हे बघा व्हिडिओ, तिथं दोन शिखरं दिसतात. हे आहे गुरु दत्तात्रयांचं शिखर आणि उंच दिसतंय ते गोरक्षनाथांचं शिखर. गोरक्षनाथांचं शिखर चढून पुन्हा आपल्याला खाली जावं लागतं. तिथं गेल्यानंतर एक कमान लागते. त्या कमानीतून एक रस्ता गुरु शिखराकडे वरती जातो आणि एक रस्ता खाली दत्तधुनीकडे जातो. खाली काही पायऱ्या उतरून गेल्यानंतर इथं जे छोटंसं मंदिर तुम्हाला दिसतंय ते ठिकाण आहे भगवान दत्तात्रयांनी तिथं स्वतः पेटवलेली धुनी. ही धुनी आजही दर सोमवारी सकाळी आपोआप प्रगट होत असते. पण आम्ही गेलो तो दिवसही सोमवार होता, त्यामुळं आम्हालासुद्धा दर्शनाचा लाभ झाला. ही जी अग्नी प्रगट होत असते ही अग्नी जवळजवळ 2 ते 2.5 फूट उंचीची असते आणि असं म्हणतात की दत्तभक्तांना या ज्वाळामध्ये भगवान दत्तात्रयांचे दर्शन होते. इथं दर्शन झाल्यानंतर आम्हाला महाप्रसादाचा लाभसुद्धा झाला. तिथं महाप्रसाद आणि कमंडलू या पवित्र कुंडामधलं पाणीसुद्धा आपल्याला प्यायला देतात. पाणी अतिशय थंड आणि चवदार लागतं. दत्त मंदिर जिथं आहे ते म्हणजे पर्वताचं अगदी शेवटचं टोक. कमानीतून आपण जेव्हा वरती जातो त्यावेळेला हा पर्वत एकदम असा सुळक्यासारखा अगदी सरळ दिसतो. मधूनच ढग येतात जातात. क्षणभर असा भास होतो की आपण ढगातूनच चाललोय की काय. बऱ्याच पायऱ्या चढून गेल्यानंतर आपण पोहोचतो दत्त मंदिरापर्यंत. मंदिर अगदी छोटंसं आहे, पण आतमध्ये गेल्यानंतर असं वाटतं की डोळ्याची पारणं फिटली. दत्त महाराजांची मूर्ती आणि चरण पादुकांचं दर्शन घेऊन थकवा कुठले कुठे निघून गेला. दर्शनही अगदी निवांत झालं. डोकं टेकून दर्शन घेता आलं. मंदिर जरी छोटं असलं, जागा जरी अपुरी असली तरी देखील इथं दर्शनाची घाई गडबड करत नाही, निवांत दर्शन घेऊन देतात. त्यामुळं मनाला खूप समाधान मिळतं. या दत्तमूर्तीच्या पाठीमागे छोटीशी गुफा आहे. त्या गुफेमध्ये शिवलिंग आहे. दत्त महाराजांच्या चरण पादुकांवर डोकं टेकून प्रदक्षिणा केली. प्रदक्षिणा करताना शिवलिंगाचं दर्शन घेऊन प्रसन्न आणि समाधानाने मी मंदिराच्या बाहेर आले आणि पुन्हा परतीच्या पायऱ्या उतरू लागले.
तर मंडळी, अशा प्रकारे माझं Girnar Darshan झालं आणि त्याचबरोबर मी तुम्हाला थोडीफार माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. आजची मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेजारी बेलसुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.